सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सुरुवात करतो डायरेक्ट कवितेला. आज माझंही चित्र वेगळं असतं, आज माझंही चित्र वेगळं असतं, मीही थाटला असता तुझ्यासोबत संसाराचा थाट. आज माझंही चित्र वेगळं असतं, मीही थाटला असता तुझ्यासोबत संसाराचा थाट. पण काय करणार, तुझ्या आईवडिलांना दिसत होती माझी जात. पण काय करणार, तुझ्या आईवडिलांना दिसत होती माझी जात. पाहिलं जेव्हा तुला पाहताच पडलो प्रेमात, पाहिलं जेव्हा तुला पाहताच पडलो तुझ्या प्रेमात, तेव्हा वाटलं प्रेमात कसली आली जात, तेव्हा वाटलं प्रेमात कसली आली जात. आणि वाटलंही होतं आपणही राहू एक साथ, आणि वाटलं होतं आपणही राहू एक साथ. तरीही पण काय करणार, तुझ्या आईवडिलांना दिसत होती माझी जात. पण काय करणार, तुझ्या आईवडिलांना दिसत होती माझी जात. केलंही असतं लग्न आपण, केलंही असतं लग्न आपण, घेतल्याही असत्या शपथा घेऊन तुझ्या हातात हात. केलं असतं लग्न आपण, घेतल्याही असत्या शपथा घेऊन तुझ्या हातात हात. पण काय करणार, तुझ्या आईवडिलांना दिसत होती माझी जात. हात होता हातात माझ्या, हात होता हातात तुझ्या, तेव्हा तुझ्या डोळ्यात पाहिला होता माझ्यावरचा विश्वास. हात होता हातात जेव्हा, तेव्हा तुझ्या डोळ्यात पाहिला होता मी तुझ्यावर माझ्यावरचा विश्वास. सुखाने फिरलोय असतो लोणावळ्याचा घाट, सुखाने फिरलोय असतो लोणावळ्याचा घाट. पण काय करणार, तुझ्या आईवडिलांना दिसत होती माझी जात. तुझ्याशी लग्न करण्याच्या लायक नसतो तर, तुझ्याशी लग्न करण्याच्या लायक नसतो मी तर पचवलाही असता तुझ्या आईवडिलांचा नकार. तुझ्याशी लग्न करण्याच्या लायक नसतो मी तर पचवलाही असता तुझ्या आईवडिलांचा नकार. काय करणार, पण इथे जातीमुळे होत होता माझ्या प्रेमाचा घात, पण इथे जातीमुळे होत होता माझ्या प्रेमाचा घात. काय करणार, तुझ्या आईवडिलांना दिसत होती माझी जात. आपली प्रेम कहाणी खूप सुंदर होती, आपली प्रेम कहाणी खूप सुंदर होती, पण तिला लागला होता जातीमुळे कुरूपतेचा शाप. आपली प्रेम कहाणी खूप सुंदर होती, पण तिला लागला होता जातीयतेमुळे कुरूपतेचा शाप. पण काय करणार, तुझ्या आईवडिलांना दिसत होती माझी जात. जातीची भिंत ओलांडून प्रेम तर केलं होतं, जातीची भिंत ओलांडून प्रेम तर केलं होतं, लग्न करायची हिंमत नाही झाली. जातीची भिंत ओलांडून प्रेम तर केलं होतं, लग्न करण्याची हिंमत नाही झाली. कारण धर्माच्या दलालांनी जगून दिलं नसतं तुझ्या आईला दिन रात.
कारण धर्माच्या दलालांनी जगून नसतं दिलं तुझ्या आईला दिन रात. म्हणूनच तुझ्या आई वडिलांना दिसत होती माझी जात, म्हणूनच तुझ्या आई वडिलांना दिसत होती माझी जात. मला वाटलं होतं हा शिवफुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. मला वाटलं होतं हा शिव फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. तेव्हा सुकावलं होतं मी काळजात, तेव्हा सुकावलं होतं मी काळजात. पण खोट्या प्रतिष्ठेने केले यावर कधीच मात, पण खोट्या प्रतिष्ठेने केले यावर कधीच मात. म्हणूनच तुझ्या आई वडिलांना दिसत होती माझी जात, म्हणूनच तुझ्या आई वडिलांना दिसत होती माझी जात. म्हणून ठरवलंय उठायचं पुन्हा नव्याने, म्हणून ठरवलंय उठायचं पुन्हा नव्याने, माणूस म्हणून करायला लावायचा माणसावर प्रेम. म्हणूनच ठरवलंय उठायचं पुन्हा नव्याने, माणूस म्हणून करायला लावायचं माणसावर प्रेम. त्यासाठी घेतली लेखणी हातात, त्यासाठी घेतली लेखणी हातात, कारण करायची आहे जातीयतेवर मात, कारण करायचे आहे जातीयतेवर मात. तरी आजही माझं चित्र वेगळं असतं, मीही मांडला असता तुझ्यासोबत संसाराचा थाट. पण काय करणार, तुझ्या आई वडिलांना दिसत होती माझी जात, पण काय करणार, तुझ्या आई वडिलांना दिसत होती माझी जात. धन्यवाद.
सुंदर, फार सुंदर.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. जर जोरात म्हणा, मी उष्णता असलेला माणूस आहे. जय भीम, जय भीम. गुलामी विरोधात तुला राग भीमा, गुलामी विरोधात तुला राग भीमा, तुझ्यात धगधगणारी आग भीमा, न तुझ्यावर कसलाच डाग भीमा. गुलामी विरोधात तुला राग भीमा, न तुझ्यावर कसलाच डाग भीमा, तुझ्यात धगधगणारी आग भीमा, केलेस आम्हाला वाघ भीमा. कारण एकच, तुझा त्याग रमा, तुझा त्याग रमा, तुझा त्याग रमा. कशी कशी जगली असेल रमाई? वेदनेचा आवंडा गिळून विद्यापतीला जाणवू दिला नाही मनाच्या आतला कोलाहल. वेदनेचा आवंडा गिळून विद्यापतीला जाणवू दिला नाहीस मनाच्या आतला कोलाहल. सहनशीलतेचाही पराभव व्हावा इतकी जीवघेणी जिद्द तुझ्या त्यागामुळे रमा, तुझ्या त्यागामुळे रमा, तुझ्या त्यागामुळे रमा. भाषणे विचार झंझावात संयम सातत्य, भाषणे, विचार, झंझावात, संयम, सातत्य आणि भीमाचा रुबाब देखना. तुझ्या त्यागामुळे रमा, तुझ्या त्यागामुळे रमा. गुलामीला गुलामीची जाणीव करून दिलीस. शिका, संघटित व्हा, संघर्ष कराने ऊर्जेची बीज रोवली. किती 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 लढला भीम तुझ्या त्यागामुळे रमा, तुझ्या त्यागामुळे रमा. नसती रमा तर असतो कुठे आम्ही? नसती रमा तर असतो कुठे आम्ही? ठरला घटनाकार विश्वरत्न भीमराव तुझ्या त्यागामुळे रमा, तुझ्या त्यागामुळे रमा. आपली देशाची जी व्यवस्था आहे ती इथल्या सिग्नल सारखी झालेली आहे. प्रत्येकाला संविधानावर घाया घातलाय म्हणून संविधान आहे की नाही असा प्रश्न आहे. काळजीपूर्वक ऐका की प्रिय संविधाना कसा आहेस? प्रिय संविधाना कसा आहेस? आहेस ना? आहेस ना? आता आता तू प्रखरतेने सगळ्यांना आठवू लागलास. आता तू प्रखरतेने सगळ्यांना आठवू लागलास, झोपलेल्यांना उठवू लागलास. आता तू प्रखरतेने सगळ्यांना आठवू लागलास, झोपलेल्यांना उठवू लागलास. हा विविधतेने नटलेला देश तुझ्याच आधारे उभा आहे. विविधतेने नटलेला देश तुझ्याच आधारे उभा आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुझ्याच साठी सभा आहे, तुझ्याच साठी सभा आहे. प्रिय संविधाना कसा आहेस? आहेस ना? सावरकर सांगून शेवटी संविधानात सांगावं लागतंय. सावरकर सांगून शेवटी संविधानच सांगावं लागतंय. शिव फुले शाहू आंबेडकर म्हणत दारोदार मत मागावं लागतंय. शिव फुले शाहू आंबेडकर म्हणत दारोदार मत मागावं लागतंय. प्रिय संविधाना, हुकुमशाहीच्या काळजी वाहूंना लक्ष देऊन ऐका. हुकुमशाहीच्या काळजी वाहूंना कमळासारखं फुलवायचंय संविधानाला.
हुकुमशाहीच्या काळजी वाहून ना कमळासारखं फुलवायचंय संविधानाला. धनुष्यावर बाण ताणत, धनुष्यावर बाण ताणत ऊर्जेची मशाल सज्ज झाली आहे संविधानाच्या रक्षणासाठी. ऊर्जेची मशाल सज्ज झाले संविधानाच्या रक्षणासाठी. सेल बदलून घड्याळाच्या काट्यांना वाटतं हीच योग्य वेळ आहे. सेल बदलून घड्याळाच्या काट्यांना वाटतं हीच योग्य वेळ आहे संविधानाच्या रक्षणाची. संविधानावर हात ठेवत, संविधानावर चपटी नाही, संविधानावर हात ठेवत सत्तेपासून कुणालाच वंचित राहायचं नाही. संविधानावर हात ठेवत सत्तेपासून कुणालाच वंचित राहायचं नाही. एकच पर्व म्हणत, एकच पर्व म्हणत सगळे सोयरे मात्र संविधानावर बोलत नाहीत. एकच पर्व म्हणत सगळे सोयरे मात्र संविधानावर बोलत नाहीत. आता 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 मेंदूची मशागत करण्यासाठी तेवढं अभ्यासक्रमात ये, तेवढं अभ्यासक्रमात ये. प्रिय संविधाना, संविधान म्हणजेच बाबासाहेब, संविधान म्हणजेच बाबासाहेब. ज्यांचं नाव घ्यायची लाज वाटते ते बाबासाहेब, ज्यांनी आता 26 जानेवारीला नाव तुम्ही किती टाळा पण टाळू शकत नाहीत. कोण आहेत आंबेडकर? कोण आहेत आंबेडकर? मनगटातली राग आंबेडकर, मस्तकातली धग आंबेडकर, डोळस होऊन बघ आंबेडकर, भासेल तुला जग आंबेडकर, भासेल तुला जग आंबेडकर. मनगटातली रग आंबेडकर, मस्तकातली धग आंबेडकर, डोळस होऊन बघ आंबेडकर, भासेल तुला जग आंबेडकर. आणि धर्मनिरपेक्षतेची एकजूट आंबेडकर, या लोकशाहीची वज्रमूठ आंबेडकर. धर्मनिरपेक्षतेची एकजूट आंबेडकर, या लोकशाहीची वज्रमूठ आंबेडकर. गावोगावी शिक्षणाचं बोट आंबेडकर, टाय सूट कोट बोट रुबाब आंबेडकर, टाय सूट कोट बोट रुबाब आंबेडकर. आंदोलनात शाहिरीत घोषणेत आंबेडकर, आंदोलनात शाहिरीत घोषणेत आंबेडकर, पुस्तकात मस्तकात भाषणात आंबेडकर. आंदोलनात शाहिरीत घोषणेत आंबेडकर, पुस्तकात, मस्तकात, भाषणात आंबेडकर. न्याय, विचार, स्वातंत्र्य, बंधुता आंबेडकर. अभिव्यक्ती, विचार, समता, समानता आंबेडकर, समानता आंबेडकर. आणि लयीत झुळझुळ, आवेशात सळसळ आंबेडकर. भक्कम मनगट, दणकट राकट दरवळ आंबेडकर. इतिहासाच्या पाना पानातली काळ वेळ आंबेडकर. लयीत झुळझुळ, आवेशात सळसळ आंबेडकर. भक्कम मनगट, दणकट राकट दरवळ आंबेडकर. इतिहासाच्या पाना पानातली काळ वेळ आंबेडकर. हिंसक कपटी मनुवाद्यांचा कर्दन काळ आंबेडकर. आणि शेवट, संविधानाचं कलम 1, फॅशनच्या पलीकडचे पॅशन आंबेडकर. फॅशनच्या पली फॅशन, फॅशन, फॅशन. अमित शहानी बोलले होते ना, त्यांना सांगतोय, फॅशनच्या पलीकडचे पॅशन आंबेडकर. विषमतेवर अंतिम solution Ambedkar. Dashing, brain washing नि ट्युशन आंबेडकर. इंडियातला भारत एक संघ नेशन आंबेडकर. मनगटातली रग आंबेडकर, मस्तकातली धग आंबेडकर. डोळस होऊन बघ आंबेडकर, भासेल तुला जग आंबेडकर. धन्यवाद.